शिवप्रताप नागरी cooperative credit society limited Vita या संस्थेने अल्पावधीतच शंभर कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पूर्ण केल्याबद्दल सर्व खातेदार, ठेवीदार, हितचिंतक आणि सभासदांनी संस्थेवर दाखवलेल्या उदंड विश्वासाबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. संस्थापक अध्यक्ष माननीय प्रतापदादा साळुंखे, कार्यकारी संचालक माननीय विठ्ठलराव साळुंखे आणि सर्व पदाधिकारी व कर्मचारी. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरिक cooperative credit society limited, Vita. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. खानापूर मतदारसंघातील संजय काका आणि अनिल भाऊ बाबर यांच्या झंझावाती दौऱ्यानंतर कार्यकर्ते रिचार्ज झालेत. आमदार अनिल भाऊ बाबर यांनी संजय काकांच्या पाठीशी संपूर्ण राजकीय ताकद पणाला लावली आहे. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघापेक्षा खानापूर मतदारसंघातून संजय काकांना जादा लीड देणार असा विश्वास आमदार अनिल भाऊ बाबर यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे आमदार अनिल भाऊ आणि संजय काकांच्या मैत्रीचं नवे पर्व जोमाने सुरू झालंय. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ खानापूर मतदारसंघात दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. खासदार संजय काका पाटील यांच्यासह आमदार अनिल भाऊ बाबर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते, ॲडव्होकेट विनोद गोसावी, विजय पाटील, शंकर मोहिते, किशोर डोंबे यांच्यासह महायुती घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी गावोगावी जाऊन प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. या दौऱ्यानंतर खानापूर तालुक्यात आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे कार्यकर्ते चांगलेच रिचार्ज झालेत. या निवडणुकीसाठी आमदार अनिल भाऊ बाबर यांनी संजय काकांच्या पाठीशी आपली सर्व शक्ती पणाला लावल्याचे दिसून आले आहे. दोन दिवसापूर्वी गार्डी येथे सुरू झालेल्या या दौऱ्याला ग्रामीण भागातून मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी संजय काका पुन्हा एकदा खासदार व्हावे म्हणून महिलांनी देखील औक्षण करून काकांना शुभेच्छा दिल्या. नागेवाडी, माहुली, वेजेगाव, जोंधळखिंडी आणि लेंगरे या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बैठका पार पडल्या. यावेळी आमदार अनिल भाऊ बाबर यांनी संजय काकांना तासगाव कवठेमहांकाळपेक्षा खानापूर मतदारसंघातून जादा मताधिक्य देणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. त्यानंतर भिवघाट येथील बैठकीत मोठा प्रतिसाद मिळाल्यानंतर घोटी खुर्द येथे राजूबुवांच्या समाधीचे दर्शन घेऊन संजय काकांच्या संपर्क दौऱ्याला पुन्हा सुरुवात झाली. पारे येथील बैठकीत प्रतापशेठ साळुंके यांनी कार्यकर्त्यांसह गलाई बांधवांना संजय काका पाटील यांना ताकद देण्याची विनंती केली. यानंतर मंगरुळ, आळसंद, बलवडी आणि भाळवणी येथे झालेल्या बैठकीत देखील ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले.
बघूया यावेळी आमदार अनिल बाबर आणि संजय काका पाटील काय म्हणाले.
की आपल्या जीवनामध्ये बदल घडायच्या दृष्टीनं जे सरकार, जी शक्ती, जे कार्यकर्ते, जे नेते काम करतायत त्यांच्या मागं शक्ती उभा करणं गरजेचं आहे. निवडणुकीच्या काळामध्ये राज्य स्तरावरचे नेते निराळ्या पक्षाचे, देश स्तरावरचे नेते निराळ्या पक्षाचे भाषणाला येत असतात. त्यामुळं जाती धर्मांना पुन्हा काहीतरी निराळं सांगून निवडणुकीच्या मध्ये मतभेद तयार करायचा प्रयत्न करत असतात. आपल्याला एवढी विनंती आहे की संजय काकांच्यावर उपकार म्हणून नव्हे, या प्रवृत्तीच्या दृष्टीनं सांगायचं म्हणून मला विधानसभेला ह्या गावातले मतं कमी पडले तर चालतील, पण लोकसभेला आपण दाखवून द्यायचं आहे की असं समाजावर मतदान होत नाही, विचारावर मतदान होतं. अशा दृष्टीनं आपण सर्वांनी काम करावं अशी मी आग्रहाची विनंती करतो. आपण ताकदीनं काकांच्या म मतदारसंघामध्ये, काका तुमचा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ आहे, त्या विधानसभा मतदारसंघापेक्षा जास्त या मतदार मतदारसंघात प्रयत्न आहे. मी मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी तेवढी ताकद या उद्याच्या निवडणुकीमध्ये लावावी अशी माझी आग्रहाची विनंती आहे. तुम्ही लावाल अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनेचे महाआघाडीचे जे उमेदवार आहेत काका, त्यांचं चिन्ह आहे कमळ. त्या कमळाच्या चित्रावर तेवीस तारखेला बटन दाबून पुन्हा काकांना संसदेत आपण पाठवावं अशी आग्रहाची विनंती करून मी माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा दिवसामध्ये यात्रा आल्यानंतर बरेच पैलवान तयार होतात. कोण कुठले घेऊन येतोय, कोण मी वारसा आहे म्हणून सांगतोय, कोण मी जातीचं लेबल घेऊन येतोय. पण येणं समाजाचं हित तर निश्चित नाही, पण अहित मात्र निश्चित होणार आहे. ही भूमिका आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. कारण समाजा समाजामध्ये असं जाती द्वेषाचं राजकारण आणून राजकारणातली आपली पोळी बांधण्याच्या प्रवृत्त्या कधी चांगल्या पद्धतीनं समाजाला नेत नाहीत. यामध्ये सगळा समाज गुणागोविंदानं राहत असतो. तोच पुढे चालवणं, तोच पुढे टिकवणं आणि त्यांच्या विकासाच्या दृष्टीनं काम करणं ही भूमिका आम्ही डोळ्यापुढे ठेवून काम करतोय. गावातला परिसरातला विषय आपल्याला सगळ्यांना माहित आहे, पण जरा समजायला लोकांनाही वेळ लागतो, काही वेळेला थोडा अनुभव यावा लागतो. तो अनुभव तुम्हाला सगळ्या मंडळींना निश्चितपणानं पूर्वी आलेला आहे. मी एवढीच विनंती करतो की उद्याच्या तेवीस तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान व्हावेत ही देशातल्या जनतेची इच्छा आहे.
एकूणच खासदार संजय काका पाटील आणि आमदार अनिल बाबर यांनी मतदारसंघात ग्राउंड लेव्हलपर्यंत यंत्रणा सज्ज केल्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.